हजार पंचवीसचं मॉडेल आहे, दोन हजार पंचवीसचं मॉडेल. गेला म्हणता दोन हजार पंचवीसचं मॉडेल.
हा.
बघा वासरांचं, वासऱ्यांची छाती बघा, वासरांचं शरीर बघा, वासरांची छाती बघा, छाती.
हा.
हे म्हणता छत्तीस इंचाची छाती, छत्तीस इंचाची छाती म्हणता.
हा. हा.
बघा वासरू कसे रगदार भगदार तिकडून जाय. बघा बघा वासरू बघा, क्वालिटी बघा. गिराईक आल्यावर वापस द्यायला औषध, गिराईक आल्यावर देणार देणार.
नाही. नाही.
पंच्याऐंशी ला मागितले आपण, फायनल एक अकरा सांगितले, कमी जास्त होणार आहे.
शंभर टक्के. पंच्याऐंशीला. हा. होणार.
व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला आहे, ब्रेक नंतर बोलू.
बर.
बघा बरं भाऊसाहेब, बरं जाऊ द्या, बाकी किती बोलू द्या, तुमचे ऐंशी जाऊ द्या, माझे एकदा जाऊ द्या.
शंभर टक्के.
बरं एक लाख पाच हजार दादा, एक्क्याऐंशी हजार केलेले, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी केले गेले, पण टसका लागला.
बरोबर बरोबर.
एका टसका मोकळा करल्या अनवर शेठ.
दादा पाणी बाटली तर आणा हो.
पाणी बाटली रे अनवर शेठ, व्हिडिओ वाल्या व्हिडिओ वाल्या
अरे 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 का दुकान दे का हो बो दादा, आम्ही दुकान आहे का बाहेरून आणला
तुला बोलतो पाणी नाही, तुला नोट चालली नोट
जाऊ द्या, व्यवहार करा.
नोट?
पाणी कुठे सांगणार?
ते म्हणता दादा तुमच्यासाठी पाणीनी नोट चालली आहेस म्हणे.
नोट चालू येते,
हा
ठीक आहे, टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत
सिंगल भेटत नाही.
मिळत नाही.
नाही, बोलल्याशिवाय कोणाचा माल विकत नाही.
होत नाही. बरोबर
बोललं पाहिजे, थोडंफार टिंगल केली पाहिजे.
बरोबर.
आणि आपल्या नावावर आल्यावर गिरेकला वापस
रघु मास्तर आता या.
नाही.
पाठवायचं नाही,
व्यवहार चालू आहे.
चला बोला भाऊसाहेब मागा.
देणार म्हणजे देणार शंभर टक्के. बरं भाऊसाहेब,
मी काय बोलू आता त्यांचा यावर जवळ आल्यावर बोलतो ना.
थोडं तिकडं थांबा बैल.
तुम्ही बोलते तेच होईल.
भाऊसाहेब एक लाख एक हजार
कितला बोललात भाऊसाहेब तुम्ही? तू कितला बोलला सोयरा?
एक्क्याऐंशी हजार सांगत भाऊसाहेबनी.
एक्क्याऐंशी सोळा शेठ पंच्याऐंशी हजारला. बस
दादा सर्वांचं म्हणणं आहे पंच्याऐंशी ला ठोका,
पंच्याऐंशी
बस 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 बस
पण
हजाराला
बस बस.
पंच्याऐंशी ला नव्वद ला पुरत.
नाही.
नाही.
नाही
हे असे वासरे खड्यावानी वासरे मिळणार आहे का? बघा क्वालिटी, बघा क्वालिटी, वस्तू बघा वस्तू.
वस्तू पण एक नंबर आहे ना.
याला म्हणता हरण्या. काय म्हणता?
हरण्या.
हरण्या हरण्या.
हरण्या हरण्या.
तूच किती ते ना
मार्केटला जोड नाही हो.
हो
बघा क्वालिटी, बघा क्वालिटी, एकच नंबर आहे. भारत नाही काय नाही, गरीब आहे वासरं, इतके गरीब आहे ना, बाई माणसाला सोडू द्या, इतके गरीब आहे, लई सुपर.
बरोबर.
भैया
चला भाऊसाहेब, काय अपेक्षा आहे तुमची? नाही ना, पंच्याऐंशी केलेले, बरं एक लाख एक हजार, नव्याण्णव हजार नाही.
बोला भाऊसाहेब. नेमन नेमन बोले नेमन नेमन. हा
बरं काय अपेक्षा आहे फायनल? बस फायनल तीन टाइम खेळावं लागत दादा.
सोयरा ओ सोयरा पाहिलं तीन टाइम घेत.
हा फायनल आहे, तुम्ही दोनच टाइम खेळणार.
हा एक टाइम केल्या, एक टाइम राहायचे तू केल्या तेवढा ते केल्या
नव्याण्णव.
नका इथला नका बोला.
बरं काय अपेक्षा आहे तुमची? आहे का काही म्हणणं आहे का? नाही.
नेमन नेमन घ्या.
आमचे निंबोऱ्याचे आबांचं आगमन झालेलं आहे. हे आबा आहे, सोपान आबा म्हणता यांना, म्हणजे सोपारी फोडायच्या टायमाला यांना बोलावं लागतं. हा कुठली सोपारी फोडायची राहिली ना तर यांना बोलावं लागतं. हे सोपान आबा आहे आमचे, आमचे लाडके बंधू आहे बरं.
हा.
हा लाडके.
त्यांना आपल्याशी लय जिव्हाळा आहे. कुठल्या व्यवहारात येणार, बोलणार, करून देणार आणि येत असता. आमचे सासरे आलेले आहे का नाही आज? येत आहे. आमच्या सासऱ्याची आणि त्यांची जोड आहे, सर्जेराव पाटील आणि सोपानाबा यांची दोघांची जोड आहे. आणि तिसरा मी त्यांचा जावई बुवा.
हा, चाल जास्त बी आता. बस लांबूनच चांगली होती. अजिबात सोड नाही.
अरे दादा, सोडावं नाही लागत.
भाऊ, तू बोलता पटाडी पटाडी आणला पुन्हा बाजार थोडं बाजार.
सर्वांचं म्हणणं आहे थोडं कमी बोला.
अरे का सोयरा वाद्य सोयरा वाद्य
ठीक आहे, ऊन पडलेलं आहे, संक्रांतीनंतर ऊन येतच.
तुम्ही
आता व्यवहार नाही होत तर बोलावंच लागणार आहे दादा.
सोयरा वाद्य
सोडा सोयराशीन पहिले काय म्हणणार आता?
सोयरा म्हणजे सालाच येत ना हो. सालाच बोलून पहिले बी तेच आहे ना, आता बी तेच आहे.
चांगली जमानच नाही दादा तू.
तू बोलता वारी जर भाऊ अनवर्षी पहिला बाई
मी हलका वाटा नाही तुले. हॅलो, हा बोलो.
थोडा सोपारी ना रे पुढे
हो,
दम रे म्हातारी कुठे पहिले सावधा म्हातारी शंभर रुपये द्यावा लागलो चौदा बटलो चौदा बटाची हा
दो मिनट, दो मिनट के बाद चल बात. बरं, काय अपेक्षा आहे तुमची बोला बरं.
येतं बोला तुम्ही मग सोपारी फोडा लावता
बरं, पंच्याण्णव हजार नाही, त्याच्यावर नाही.
सोपारी फोडल्या देता
बरं, काय म्हणणं काय शेवटचं ऐकू तर द्या त्यांना.
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार केलेले, त्याच्यावर अपेक्षा नाही. धन्यवाद दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेट घ्या, पुन्हा भेट घ्या.
शेठ मोडू नका हो, व्यवहार मोडू नका.
शेठ शेठ थोडाफार सोपारी येते फोडा तू बाजू सर, तू बाजू सर शेठ.
नाही दादा ना, नाही आबा बोलता फरक आहे. अरे गोरा पंच्याण्णव ले सांगा, एक्क्याण्णव ना मागे राहत घे, पुढे घे.
हो शेठ.
बघा बघा बघा, पंच्याऐंशीला मागितले वासर. वासर पहा.
बस पाणी पाटली वगैरे किसके असं. हॅलो.